नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी तुमचा जॉईंट सर्वे कसा करायचा आणि जर तुम्ही पेमेंट केलं असेल तर पुढील प्रोसेस काय आहे, तर त्याचं स्टेटस ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर असं पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही जर या शेतकरी मित्र या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप या वेबसाईटवर यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं पोर्टल दिसेल. तर मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला लाभार्थी सुविधावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लाभार्थी क्रमांकाचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव दाखवलं जाईल, एम के नंबर दाखवला जाईल. त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर, अर्ज केलेला दिनांक, अर्जाची सद्यस्थिती इथं दाखवली जाईल. अर्जाची सद्यस्थिती पुरवठादाराची निवड केली आहे, म्हणजे तुम्हाला सौर कृषी पंप यासाठी तुम्ही पेमेंट केलं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्ही त्रुटी आली असेल तर त्या त्रुटी दूर केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला वेंडर निवडा असं ऑप्शन आलेलं आहे आणि वेंडर निवडा. त्यानंतर तुम्ही वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला पुरवठादाराची निवड केली आहे असं ऑप्शन येणार आहे. त्यानंतर तुमचा अर्जाचा प्रकार, त्यानंतर तीन एच पी, पाच एच पी, अश्वशक्तीमध्ये तुमचं साडेसात एच पी जर असेल साडेसात येईल. इथं आपण तीन एच पी असल्यामुळे तीन एच पी निवडलं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यानंतर पुरवठादाराच्या अर्जाची स्थितीमध्ये तुम्हाला पुरवठादार निवड केली आहे, तिथं तुम्हाला जॉईंट सर्वे असं ऑप्शन आल्यानंतर तुमचा लाईनमॅन सर्वे तुमच्या शेतामध्ये येणार आहे. त्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे होईल. जॉईंट सर्वे केल्यानंतर तुम्हाला साधारणतः महिना ते दोन महिने लागू शकतात पंप येऊन बसण्यासाठी आणि त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे प पंप तुमच्या शेतामध्ये येणार आहे आणि तो पंप बसवून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासोबत तुमचं अर्जाचं पेमेंट कसं करायचं आहे, तर इथं देयकाची रक्कम भरणा करा या पर्यायावरती क्लिक करून तुमचा एम के नंबर टाकून पेमेंट करायचं आहे. आणि ज्या नवीन लाभार्थ्यांना अर्ज करायचा आहे अशा नवीन लाभार्थ्यांनीही अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तिथून पुढं अर्ज करून घ्यायचा आहे आणि पुढील पे भर पेमेंटचा भरणा करून तुम्हाला तुमचा अर्जाची फायनल स्थिती पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जर या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर आणि आपला चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.